नमस्कार मैत्रिणींनो आणि सरकारच्या लाडक्या बहिणींनो. तर आज काय झालेलं आहे की म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये पाचशे रुपये आलेले आहेत. प्रत्येकाच्या म्हणजे ज्या पात्रही नाहीत आणि अपात्रही नाहीत अशा बहिणी. म्हणजे मला तर संभ्रमच पडला आहे, आपण अपात्र आहोत का पात्र आहोत, कारण त्यात मी पण आहे, मला पण पाचशे रुपये आलेले आहेत. तर हे पाचशे कशाचे आले, मी थोडासा विचार करत होते, बँकेनं काय म्हणजे व्याज वगैरे दिलं का काय केलं काही समजलं नव्हतं. मग नंतर थोडा बहुत अभ्यास केल्यावर माझ्या लक्षात आलं की गव्हर्मेंटचं म्हणजे जो जी आर होता तो म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या म्हणजे लागू करण्याच्या आधीच जी आर होता की ज्यांना गव्हर्मेंटचे जे इतके पैसे मिळतात ते कट करून बाकीचे त्यांना दिलं जाईल, हे असं होतं. मग माझ्या पट पटकन लक्षात आलं, अरे मी पण नमो शेतकरी योजनामध्ये आहे, त्याच्यामुळं ते बारा हजार आणि पाचशेप्रमाणे हे सहा हजार म्हणजे अठरा हजार म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणीबरोबर आहेत असं माझ्या लक्षात आलं. पण पी एम योजनेचे पैसे धरायला नाही पाहिजे होते यांनी या ह्याच्यामध्ये, कारण ही राज्य सरकारची योजना आहे, तर राज्य सरकारच्या पैशाचाच विचार करा ना. बाकीचं पी एमचे धरून कशाला पाचशे रुपये कमी करता या बहिणींचे. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी?